ना डाळ, ना तांदूळ, ना बेसन, ना भिजवायची झंझट, ना चक्कीवर द्यायची झंझट. आज आपण बनवणार आहोत खूप सोप्या पद्धतीने गव्हाच्या पिठाच्या चकल्या, ज्या खूप सोप्या आहेत बनवायला आणि बनतात पण कुरकुरीत. तर चला तर मग आपण ह्याची रेसिपी पाहूया. यासाठी लागणारं साहित्य जे आहे, आपण आधी एक सुती कपडा घेतलेला आहे, शक्यतो सफेद कपडाच घ्या. त्यामध्ये आपण दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. कपड्याची एक पोटली बनवून घ्यायची आहे. या पद्धतीने व्यवस्थित घट्ट बांधून घ्यायची आहे आणि ह्याला आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचे या पिठाला. तर या पद्धतीने घट्ट आपण ही पोटली बांधलेली आहे. नंतर एक कुकरचा डबा घ्यायचा, त्याच्यामध्ये ही पोटली ठेवायची आणि एक ग्लास मी पाणी टाकलेलं आहे कुकरमध्ये, त्यामध्ये अशी एक जाळी टाकून यामध्ये आपण हे कुकरचा डबा ठेवूया आणि हाय फ्लेमवरती चार ते पाच शिट्या काढून हे पीठ शिजवून घेणार आहोत. कुकर चार ते पाच शिट्या काढायच्या आहेत. कुकर पूर्ण थंड झाला की डबा बाहेर काढून ही पोटली सोडवून घ्यायची आहे आणि हे पीठ घट्ट घट्टसर असं होतं, तर हे आपण सोडून घेणार आहोत. सोडवून घेतल्यानंतर आपण ह्याचे तुकडे करूया. हे पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. या प्रमाणामध्ये आपले बारा ते पंधरा चकल्या सहज होतात. तर याप्रमाणे मोडून आपल्याला ह्याचे पहिले तुकडे करून घ्यायचे आहेत. नंतर हे एका परातीमध्ये किंवा ताटलीमध्ये हे पीठ काढून खलबत्त्याच्या साहाय्याने तुम्ही हे कुटून पीठ तयार करू शकतात, गव्हाची पावडर, किंवा तुम्ही मिक्सरचा पण वापर करू शकतात. तर ह्या पद्धतीने तुम्ही ह्याची पावडर बनवा. मी मिक्सरमध्ये हे पीठ एकदा बारीक पावडर करून घेतलेली आहे. नंतर चाळणीने ह्याला मी चाळून घेतलेलं आहे पीठ, जेणेकरून पीठ मळताना गुठल्या येणार नाही, आपल्याला सोपं जाईल पीठ मळायला. हे शेवटला जे पीठ राहिलेलं आहे ते मिक्सरमध्ये एकदा परत ग्राइंड करून त्याची पावडर बनवून ॲड करा यामध्ये. नंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. एक चमचा काश्मीरी लाल पावडर टाकलेली आहे, जी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, अर्धा चमचा ओवा टाकलेला आहे, दोन चमचे सफेद तीळ टाकलेले आहेत आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जसं आपण कणकेला पीठ मळतो, ना पातळ ना कडक, त्याप्रमाणे आपण व्यवस्थित हे मळून घ्यायचं आहे. ह्याला हे बघा, हे व्यवस्थित मळून घेतल्यानंतर एका बाउलमध्ये दहा मिनिटं ह्याला रेस्टला ठेवायचं आहे, आराम करायला. दहा मिनिटांनंतर परत आपण हे पीठ ओपन करून बघूया. यामध्ये आपल्याला थोडंसं एक चमचा तेल टाकून आपल्याला एक ते दोन मिनिटं हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. ही प्रोसेस गरजेची आहे कारण आपण जेव्हा चकल्या वाढतो तेव्हा त्या तुटणार नाही जर व्यवस्थित मळलं तुम्ही पीठ तर इथे. तर दोन मिनिटं सलग मी इथे हे पीठ मळून घेतलेलं आहे व्यवस्थित. नंतर आपण साच्याची, हे बघा, हे व्यवस्थित मळून ठेवलेलं आहे. हे बाजूला ठेवल्यानंतर साच्याची तयारी करूया. ह्याला पूर्ण साच्याला व्यवस्थित तेल लावून घेऊया. त्यानंतर आपण ह्याचा एक गोळा घेऊया आणि साच्यामध्ये टाकूया आणि एक प्लेटमध्ये प्लेटला आपण तेलाने ग्रीस करून घेऊया, तेल लावून घेऊया जेणेकरून चकल्या खाली चिटकणार नाही आणि चकल्या पाडायला सुरुवात करूया. शक्यतो दोन ते तीन लेअर पुरेशा होत्या आणि व्यवस्थित हे बघा, व्यवस्थित मळल्यामुळे सहज ते पीठ बाहेर येत आहे आणि आपल्या चकल्या पण तुटत नाही आहेत कारण आपण पीठ व्यवस्थित मळलेलं होतं. मी दोन प्लेट व्यवस्थित तयार करून घेतलेले आहेत या चकल्या. आपण हे जे तेल आहे ते सुरुवातीला मीडियम ते हाय फ्लेमवरती गरम करत ठेवलेलं. जेव्हा आपण चकल्या टाकू तेव्हा एक एक करून जेवढे कढईमध्ये मावतील त्याचप्रमाणे आपण त्या साईजच्या कढईच्या साईजप्रमाणे आपण ह्या चकल्या सोडायच्या आहेत. इथे माझी कढई छोटी आहे त्यामुळे मी तीन चकल्या टाकलेल्या आहेत आणि हे आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती हे भाजून घ्यायचे आहेत. फास्ट फ्लेमवरती कृपया भाजू नका. या वेळेला जर तुम्ही एकदम हाय केलं तर ते बाहेरून रंग येणार आणि आतमध्ये कचवट राहणार. जेव्हा तुम्ही कढईमध्ये चकल्या टाकतात तेव्हा पटकन पलटवू नका. पटकन पलटलात तर ती चकली तुटायची शक्यता आहे. त्यामुळे दोन मिनिटं, एक ते दोन मिनिटांनंतरच तुम्ही हळुवारपणे ह्या चकल्या पलटवा आणि व्यवस्थित शिजू द्या दोन्ही बाजूनी. आणि एकदा रंग बदलला, छान ब्राउनिश कलर आला की आपण ह्याला झाऱ्याच्या साहाय्याने बाहेर काढूया. आणि ही दुसरी बॅच आपण तयार करतो आहोत इथे. या पद्धतीने हळुवारपणे आपल्याला ह्या चकल्या टाकायच्या आहेत आणि खूप छान बनतात. फक्त तळताना जरा खबरदारी घ्यायची असते. ही बघा, तोडल्यानंतर तुम्हाला कळेल की किती छान क्रिस्पी बनते, तेलही पीत नाही आणि खूप छान शेवटपर्यंत ती कुरकुरीत राहणार. आणि नक्कीच या दिवाळीला या पद्धतीने करून पहा, खूप छान लागते ही आणि तुमच्या सगळ्या नातेवाईकांना ही चकली नक्कीच आवडेल. आणि ही जर आवडली रेसिपी तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.